दणदणीत बहुमत मिळूनही राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण याचा निर्णय अजूनही बाकी असतानाच नाशिकमध्ये पालकमंत्री पदासाठी चढाओढ सुरू झाली आहे. पाहूया एक रिपोर्ट.
नाशिक विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर प्रत्येक पक्ष आणि मातब्बर नेते आपापल्या पद्धतीनं वजनदार मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत. नाशिक जिल्ह्यातील पंधरापैकी चौदा जागा महायुतीनं लढवल्या होत्या आणि या सर्व जागा जिंकल्यानं सर्व पक्षाच्या अपेक्षा वाढल्या आहेत. मुंबई पुण्यापाठोपाठ महत्त्वाचं शहर म्हणून नाशिककडे बघितलं जात असल्यानं नाशिकचा पालकमंत्री होण्यासाठी कायमच रस्सीखेच बघायला मिळते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या काळात छगन भुजबळ यांनी नाशिकचं पालकमंत्रीपद भूषवलं. दोन हजार चौदामध्ये फडणवीस सरकारच्या काळात गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्रीपदाची सूत्र देण्यात आली होती. याच काळात नाशिकमध्ये कुंभमेळा भरला होता. गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली कुंभमेळा सुनियोजितपणे पार पडला होता. त्यामुळे शिंदे सरकारच्या काळातच Devendra Fadnavis यांनी गिरीश महाजन यांच्यावर आगामी दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याची जबाबदारी दिली आहे. अडीच वर्षांपूर्वी शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आलं. त्यावेळी नाशिकच्या पालकमंत्री पदावरून दादा भुसे आणि गिरीश महाजन यांच्यात चांगलीच रस्सीखेच झाली होती. अखेर eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाची पॉवर वापरून दादा भुसे यांना नाशिकचं पालकमंत्री केलं होतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा या तिन्ही नेत्यांना पालकमंत्री पदाचे वेध लागलेत. त्यामुळे पक्षाचे पदाधिकारी आपापल्या पद्धतीनं लॉबिंग करतायत.
मला असं वाटतं का येणाऱ्या काळामध्ये देखील पालकमंत्री म्हणून शिवसेनेचाच असावा असा असा देखील आग्रह आमच्या सर्वच शिवसैनिकांना त्या ठिकाणी असणार आहे.
पण काय कारण आहे त्यामागची?
यामागची कारणं आपण जर बघितलं तर मागचा येणार कुंभमेळा हा सत्तेमध्ये mahayuti आहे आणि म्हणून मग आपल्या जर पालकमंत्री आमचा शिवसेनेचा जर असला तर निश्चित चांगल्या प्रकारचं नियोजन म्हणजे महायुतीमध्ये जर शिवसेनेचा जर असला तर निश्चितच चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करून आणि यशस्वीरित्या या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
नाशिकमध्ये शिवसेनेचे दोन आमदार असतानाही दादा भुसे यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. मागील अडीच वर्षात मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दादा भुसे यांनी आपल्या कामाची मोहर उमटवली. शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळेल असा विश्वास शिवसैनिक व्यक्त करत असतानाच भाजपचे पदाधिकारी गिरीश महाजन यांनी कुंभमेळा मंत्री आणि पालकमंत्री पदावर केलेल्या कामाची आठवण करून देत आहेत. नाशिकचं विमानतळ, मुंबई नाशिक महामार्गावरील उड्डाणपूल अशी विविध कामं छगन भुजबळ यांच्या कारकिर्दीत पूर्णत्वास आल्यानं कुंभमेळ्याचं नियोजनही त्यांनाच देण्यात यावं अशी राष्ट्रवादीकडून मागणी होतीये. यंदाच्या निवडणुकीत सात जागा जिंकून जिल्ह्यातील सर्वात मोठा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असल्यानं राष्ट्रवादीचा पालकमंत्री पदावर अधिकार असल्याचा दावाही केला जातोय.
गिरीश भाऊंचा अनुभव आणि आत्ता ह्या आलेल्या तिन्ही तीन वेळा रिपीट झालेले आमदार बघता भारतीय जनता पार्टीचंच पालकमंत्री व्हावा असं आम्हाला आशा. पण आता तरी वरिष्ठ पातळीवर देवेंद्रजी किंवा महायुतीचं सरकार निर्णय घेईल.
नाशिकमध्ये यंदा मंत्रिपदासाठी स्पर्धा सुरू आहे. चांदवडचे आमदार राहुल अहेर यांना कॅबिनेट मंत्री करण्याचा शब्द स्वतः Devendra Fadnavis यांनी जाहीर सभेत दिला. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, देवयानी फरांदे, सीमा हिरे सलग तिसऱ्यांदा विधानसभेत पोहोचलेत. तर सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हेही मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग लावून बसलेत. त्यामुळे यंदा प्रथमच मंत्रिपदासाठी दावेदारी वाढली असून कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.